रात्री झोपत असताना या चुका केल्या तर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागेल. आपल्या जीवनामध्ये घडत असणाऱ्या लहान सहान गोष्टी आपल्याला अनेक प्रकारचे नुकसान पोहोचत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये देखील या बाबतीच्या अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. आपण आपल्या जीवनामध्ये अशा काही चुका करत असतो, आपल्या घरामध्ये अशा काही चुका करत असतो ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरत असते. अशा अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत ज्यामुळे आपले सौभाग्य हे दुर्भाग्यामध्ये बदलत असते आणि बघता बघता आपल्या आयुष्यातून सुख, शांती, समाधान, प्रसन्नता हळूहळू कमी होत जाते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टीविषयी माहिती सांगणार आहोत ज्या गोष्टी रात्रीच्या वेळी कधीही करू नये, नाहीतर यामुळे तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागेल. रात्री झोपताना आपण एक चूक नेहमी करत असतो आणि ती म्हणजे आपल्या उशीजवळ पिण्याचे पाणी ठेवत असतो, परंतु असे करणे खूपच चुकीचे मानले जाते. कधीही रात्री झोपताना आपल्या आजूबाजूला पाण्याने भरलेला ग्लास, वाटी किंवा कोणतेही भांडे ठेवू नये, याला खूपच अशुभ मानले जाते. जर पिण्याचे पाणी ठेवायचे असेल तर एखाद्या बाटलीमध्ये ठेवावे व आपण ज्या ठिकाणी झोपत आहोत त्यापासून भरपूर अंतरावर ठेवावे. अनेकदा आपण रात्री झोपत असताना आपल्या खिशामध्ये असलेले पैसे आपल्या उशीखाली ठेवत असतो किंवा आपण झोपत असलेल्या अंथरुणाखाली ठेवत असतो. तसेच अनेक लोक आपले पैशांची पाकीट देखील आपल्या उशीखाली ठेवत असतात, परंतु असे करणे अत्यंत घातक सांगितले जाते. यामुळे आपल्याला आर्थिक समस्या येण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी ही चूक कधीही करू नये. अनेक स्त्रिया रात्री झोपत असताना एक चूक करत असतात, ते आपले सोन्या चांदीचे दागिने काढून बाजूला ठेवत असतात, परंतु झोपताना सोन्या चांदीचे दागिने काढून आपल्या आजूबाजूला ठेवणे अत्यंत घातक मानले जाते. असे करणे खूपच अशुभ मानले जाते. यामुळे आपले भाग्य बदलत असते. आपले भाग्य चांगले असेल तर ते दुर्भाग्य होत असते. रात्री झोपत असताना आपल्या आजूबाजूला लोखंडाची चावी किंवा अन्य धातूची वस्तू कधीही घेऊन झोपू नये. असे करणे देखील अत्यंत अशुभ मानले जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.